हे चल पाच आंघोळ करूया. ते 12 वाजले आंघोळ. ह्याच्यात बी पाणी नाही.
काय रे, काय झालं?
अरे आंघोळ करायच्या पाणीच नाही कशात.
रोज कुठे करून दमतो, आज करायला लागलाय. चल वडायला जाऊया, तुझ्या आंघोळी पण होत्या आणि मासे पण आणू आपण तिथले.
चला मग चला.
बोला गाडी.
देवाला आहे, पाया पडून जाऊया की.
आंघोळी केल्यास का?
बरं चल, आंघोळ करून पाया पडून.
चल.
अगं मला तर पाया बी पडू देत नाही, काय नाही.
मंदच आहे तू.
मासे खेकडे धरायचं ना.
मी मासे पकडते, तू आंघोळी कर.
तू आंघोळ करणार आहेस काय? चल मग.
अरे हे एवढं सगळं असलं बघून मला भ्याले वाटायला लागले.
हे भ्यायच काय आहे? मी आंघोळ करतो तोवर तुझ्या गळ्याची जुळणी लाव.
हा.
काय भ्या घालायला लागलाय बाबा, बस की गप.
ये की अरे फसादा लवकर.
ए जातो मी.
हा.
लय भारी मजा येते आंघोळ. आलाय तुमच्या मर्जीनं, जाणार त्याच्याच मर्जीनं तुम्ही.
हे काय म्हणतोय?
चल बाबा, हे कसलंच गावलं, दुसरीकडे जाऊया चल. काय पाणी आहे? आता येईल का ते?
हो बघ की आता येतोय का बघ. अरे ये की लवकर, मी मासं धरते त्यावर.
काय गावलं का नाही मासा?
गावतात की.
ए, चल. खाली जाऊया का तिकडं पलीकडे?
होय जाऊया खाली.
चल जाऊया. अगं तुला तिथनं गेल्यावर पण दिसलं का ग?
जायचं राहू दे, आधी आंघोळी कर, वास यायला लागलाय.
मासे तिथं गावतंय का नाही?
माशाचं राहू दे, तुझ्या आंघोळीचं बघ जा, घाणायला लागलाय.
अगं लय गार लागते.
जा बागेत कसा भेटतोय
तुझा बरं आधी. जा.
ती बारकं असून तुझ्या आधी जात, ही बघ पोरं पवायला लागली.
मी भीतोय बे, मी भीतोय. लय गार आहे.
अरे तुला लगोच फेकून मारे.
मी जातो बाई, जातो. तिथंच बस का.
आज जा किती बघ ती कुठे गेली ती.
अगं तुला गावला का नाही मासा?
गावते की.
कवा गावायचा?
आता तिकडे कशाला चाललाय?
काय नाही असं. काय?
अरे गावलाय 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 गावलाय, ये लवकर वडायला.
अरे काय इथे मास काय धरतोय, चपला काय मार यात.
अरे चल लवकर, अरे चल की.
अगं, काय लागलाय म्हण.